नमस्कार, Aarus cooking and creationमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण paneerchilli बनवूया. त्यासाठी इथे मी 200 ग्रॅम paneerचे क्यूब्स घेतलेत. त्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, अर्धा चमचा मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. सगळ्यात आधी आपण हे paneer व्यवस्थित टॉस करून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर paneer आपण टॉस करून घेतलं तर ते paneer तुटणार नाही, म्हणून या अशा हलक्या हाताने व्यवस्थित हे paneer आपण टॉस करून घ्यायचं आहे. म्हणजे मग सर्व मसाला आणि मीठ सगळ्या paneerला लागेल. आता या कॉर्नफ्लॉवरचं आणि मसाल्याचं कोटिंग तेलामध्ये निघून जाऊ नये म्हणून आपण याला थोडंसं ओलसरपणा आणणार आहोत. म्हणजेच 1 चमचाच फक्त आपण पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे paneer टॉस करून घेणार आहोत. टॉस केल्यामुळे काय होईल, हे असा मसाला सगळा व्यवस्थित त्या paneerला लागेल. आता एका कढईमध्ये थोडंसं तेल आपण तापत ठेवलं होतं. तेल गरम झालं की आता त्यामध्ये आपण सर्व paneerचे तुकडे व्यवस्थित तळून घेऊया. paneer जेव्हा तेलामध्ये सोडतो तेव्हा 1-2 मिनिटे तरी paneerला अजिबात चमचा लावायचा नाही. जर का paneerला लगेचच चमचा लावला तर ते paneer तुटू शकतं. paneer थोडंसं सेट झालं की मग असा हा छोटासा स्पून घेऊन paneer कढईपासून वेगळं करून घ्यायचं आहे. आता paneer दोन्ही बाजूने व्यवस्थित गोल्डन कलरवरती तळून झालेलं आहे. आता आपण हे paneer एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता paneerchilli आपल्याला याच पॅनमध्ये करायचं आहे, त्यामुळे आपण थोडं तेल यातलं कमी करून घेऊया. यामध्ये फक्त 2च पळी तेल आपण ठेवणार आहोत. पाहू शकता तुम्ही, यामध्ये मी फक्त 2च पळी तेल ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा चौकोनी शेपमध्ये कट करून घेतलेला आहे. आता हा कांदा व्यवस्थित फ्राय करूया. कांदा फ्राय झाला की लगेचच त्यामध्ये आपण 2 हिरव्या मिरचीचे तुकडे, 1 इंच आलं, 5 ते 6 लसूण पाकळ्या थोडेसं सौते करून घेऊया. आणि आता लगेचच कॅप्सिकम मोठ्या स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहेत आणि स्प्रिंग ऑनियनसुद्धा बारीक कट करून घेतलेले आहे. तर आता हे सर्व आपण यामध्येच फ्राय करून घेऊया. कॅप्सिकम आणि स्प्रिंग ऑनियन लास्टला घातलं की त्याचा क्रंचीनेस व्यवस्थित राहतो. आता यामध्ये आपण एक मोठा चमचा शेजवान चटणी, एक मोठा चमचा सोया सॉस, एक मोठा चमचा चिली सॉस आणि एक छोटा चमचा व्हिनेगर आपण घालायचं आहे. या सर्व भाज्या सॉसबरोबर व्यवस्थित परतून घेऊयात.
भाज्या सर्व परतत असताना लक्षात आलं टोमॅटो सॉसचा चमचा आपण घातलाच नाही, तर आता आपण यामध्ये 1 चमचा टोमॅटो सॉस घालूया आणि आता हे सर्व सॉस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सॉस मिक्स झाले की आता यामध्ये आपण तळलेलं paneer घालूया आणि पनीरसुद्धा छान सॉसचं त्याला कोटिंग येऊपर्यंत मस्त मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि मीठ हे घालताना लक्षपूर्वक घाला, कारण यामध्ये आपण 1 चमचा सोया सॉस घातला होता आणि सोया सॉस थोडासा सॉल्टी असतो, त्यामुळे मीठ घालताना त्या सोया सॉसच्या अंदाजानेच घालावं. या paneer चिल्लीच्या ग्रेव्हीला थोडासा दाटसरपणा येण्यासाठी आपण इथे 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याची स्लरी बनवली आणि ती स्लरी यामध्ये घातली आहे. हे कॉर्नफ्लॉवर घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण जर आपण स्ट्रीट स्टाईल बनवणार आहोत तर यामध्ये ही स्लरी घालायलाच पाहिजे. तर आता मस्तपैकी आपलं paneer चिल्ली तर तयार झालेलं आहे. पटकन सर्व करूया. सेम टू सेम याच पद्धतीने जर तुम्ही paneer चिल्ली बनवलं तर मात्र तुम्हाला हॉटेलसारखं paneer चिल्ली घरीच एन्जॉय करता येईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.